जे लोक भाड्याच्या घरामध्ये राहतात ना त्यांच्यासाठी कबीर महाराज तर खूप गोड वर्णन करतात, त्यांना लवकर कळेल म्हणून बरं का. आपलं घर असणं आणि भाड्याचं घर असणं याच्यामध्ये फार काही अंतर नाहीये. लोक म्हणतात भाडं भरण्यापेक्षा घराचा हप्ता भरू, सारखंच आहे. हप्ता बराबर आम्हा तुम्ही मरजाशात ते भाडंच आहे. आणि तुम्ही मेल्यावर तूने जो कमाया है दुसरा ही खाएगा. म्हणजे आज त्या घराचे हप्ते फेडायला तुम्ही टेन्शन घ्यायचं, टेन्शन घेता घेता तुम्ही मरून जायचं आणि दुसऱ्यांनी मजा मारायची. हा कसली हुशारी आहे. आणि कबीर महाराज संतांचे शब्द म्हणजे शब्द. भाडे के क्वार्टर को क्या तू संभाले. भाडे का क्वार्टर म्हणजे शरीर, हे भाड्याने मिळालंय आपल्याला. काही लोक सकाळी सकाळी आरशामध्ये भांग पाडता, म्हणता मेरे जैसा कोई नाही. अशी कंगवा लावता लावता जे काद्यन ते उचलेले जे. हा, भाड़े के क्वार्टर को क्या तू संभाले, जिस दिन तुझे उस घर का मालिक निकाले, उसका किराया तुझे भरना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा. ऐ मन मुसाफिर, ऐ मन मुसाफिर, निकलना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा. आएगी नोटिस जमानत न होगी, आएगी नोटिस जमानत न होगी, पल्लू में तेरे कुछ अमानत न होगी, होके कैद तुझको चलना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा. काही लोक म्हणतात आम्ही कोणाला घाबरत नाही हो, जे होईल ते बघून घेऊ. ऐका मग, यमराज की जब अदालत चढ़ोगे, पूछेगा हातिम तो क्या तुम कहोगे? पापों की अग्नि में जलना पड़ेगा, काया कुटी खाली करना पडेगा. ऐ मन मुसाफिर, ऐ मन मुसाफिर, निकलना पडेगा, काया कुटी खाली करना पडेगा. अचानक एक दिवस तुम्ही झोपलेले असणार, तुम्हाला असं वाटेल आपला दरवाजा कोणीतरी वाजवतोय. 3 वेळा दरवाजा वाजवेल आणि तुमचा आत्मा उठेल, शरीर झोपलेलं असेल आणि मग तुम्ही तो दरवाजा उघडण्यासाठी जाल. सगळा अंधार असेल, तुम्ही तुमच्या घराचा दरवाजा उघडण्यासाठी उठाल, तुम्ही दरवाजाची लॉक खोलाल, डोळे बंद आहेत, लॉक खोलाल, दरवाजा उघडणार आणि दरवाजामध्ये उभा असेल तो काळ पुरुष यमराज.